नमस्कार, मी जया, जयाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते. तर मी आज बनवणार आहे dal batti. डाळबाटीसोबत खाल्लं जाणारं वरण आणि dal batti या रेसिपीला आपण सुरुवात करूया. जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर त्यासाठी मी इकडे अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. ही तुरीची डाळ आहे, घरची डाळ आहे, त्यामुळे तुम्हाला अशी दिसत असेल. जर तुमच्याकडे मिक्स डाळी असतील, जसं की मसूर डाळ, तूर डाळ, मूग डाळ, त्याचंसुद्धा वरण तुम्ही इथे करून घेऊ शकता. पण मी सिंपल असं वरण बनवणार आहे, त्यामुळे मी इथे तूर डाळ शिजायला टाकली होती अर्धी वाटी. ते शिजेपर्यंत आपण इथे जे बट्टीसाठी उंडा तयार करायचा ते करून घेऊया. बरेच जण यासाठी वेगळं पीठ वापरतात. जे batti बनवण्यासाठी पीठ असते ना जाडसर, ते गिरणीमधून दळून आणतात आणि त्याच्या बट्ट्या बनवतात. पण जर कुणाकडे ते पीठ नसेल ना तर तुम्ही या प्रकारे सुद्धा बनवू शकता. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 3 वाट्या. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ तुम्ही जरा जाडसर जर असलं तर रवा वापरायची गरज नाही. जर गव्हाचं पीठ जाडसर नसेल तर तुम्ही या ठिकाणी अर्धी वाटी रवा वापरू शकता. रवा नेहमी बारीकच वापरा, जेणेकरून पटकन मुरल्या जाईल. त्यानंतर आपण यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेणार आहोत. तर मसाल्यामध्ये मी इथे मीठ, जिरेपूड, ओवा हातावर क्रश करून थोडासा वापरणार आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा हळद, हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी तर टाका, नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर मी इथे थोडासा खाण्याचा सोडा टाकला आणि थोडेसे तीळ टाकले. त्यानंतर गरम करून घेतलेलं तेल टाकणार. आपण जे हे मसाले आणि कडकडीत करून घेतलेलं तेल होतं ना, ते सर्व आपण पिठाला छान असं मळून घेऊ. जे मसाले आणि तेल आहे ना ते छान छान पिठाला कोट झाले ना की आपली जी बाटी आहे ती खुसखुशीत बनून तयार होते. तर तेल तुम्ही 2 ते 3 चमचे गरम करून इथे वापरू शकता, त्याने खुसखुशीत batti बनून तयार होते. तर हे सर्व मी पिठाला छान असं मळून घेते. तुम्ही बघू शकता, तुम्हाला सुद्धा अशा प्रकारेच मळून घ्यायचं आहे आणि असं मूठ दाबून बघायची आहे. जर आपलं मोहन व्यवस्थित पडला असेल तर असं बनते बघा. त्यानंतर मी इथे उंडा लावून घेते. यासाठी मी थोडंसं कोमट पाणी वापरलेलं आहे. तुम्हालाही इथे कोमटच पाणी वापरायचं आहे, जेणेकरून आपली batti खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. तर कोमट पाण्याने मी इथे छान मळून घेते. तर हा उंडा ना आपल्याला खूप पातळ लावायचा नाही आहे, गच्च लावायचा आहे थोडासा. आणि आता हे उंडा मी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथे लावून घेतला आहे. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारेच करून घ्यायचा. आता याला आपण मुरण्याकरिता 10 मिनिटे ठेवू, कारण यामध्ये आपण रवा टाकला होता, त्यामुळे याला 10 मिनिटे बाजूला ठेवणार आहोत, कारण आपण हा खूप टाईट लावलेला होता, तर तो थोडासा मुरल्याच्या नंतर नरम होतो. त्यामुळे मी इकडे सर्व आता वरणाची तयारी करून घेते. त्यासाठी मी इकडे कांदा, कढीपत्ता, लसणाच्या 4-5 काचळ्या खुडून घेतल्या. त्यानंतर इथे खोबरं आणि एक दालचिनीचा तुकडा घेतला. आता आपण सिंपल असं वरण तयार करू. त्यासाठी मी इकडे 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे आणि जे आपले आपण जे कांदा हे ठेवलं होतं ते सर्व यामध्ये ॲड करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी इथे दालचिनीचा तुकडा, कढीपत्ता, तर लसण टाकून घेते आणि थोडंसं फ्राय करून घेते. त्यानंतर कांदा टाकते, जेणेकरून आपल्या लसणाचा फ्लेवर पटकन वरणामध्ये लागेल. त्यामुळे मी आधी लसूणच टाकून घेतला. बरेच जण आधी कांदा वापरतात, नंतर लसण वापरतात. आधी लसणाला थोडंसं तेलामध्ये फ्राय करायचा आणि नंतर कांदा टाकायचा, जेणेकरून वरणाने खमंग चव येते. वरणा कुठल्याही भाजीला आधी लसण टाकला तर खूप छान अशी चव येते. कांद्यापेक्षाही पहिले लसणच तुम्ही तेलामध्ये तळून घेत जा. तर त्यानंतर मी इकडे मसाल्यामध्ये चटणी, मीठ आणि हळद टाकलेली आहे. त्यानंतर आपलं वरण शिजलेलं वरण रईने हाटून त्यामध्ये टाकून घेते. तर तुम्ही बघू शकता सिंपल असं वरण आपलं बनून तयार आहे. त्याला उकळी येईपर्यंत आपला उंडा इकडे छान असा मुरलेला आहे. 10 मिनिटे झालेले आहेत. त्याला तेलाचा हात घेऊन आपण नरम करून घेऊया. तर हा उंडा ना खूप जास्त पातळ नाही पाहिजे, असाच गच्च पाहिजे, जेणेकरून आपली बाटी खुसखुशीत बनून तयार होईल. तर एवढा टाईट तुम्हाला उंडा लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता याला आपण छान असं 2 ते 3 मिनटं छान असं मळून घेऊ. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असा उंडा झालेला आहे. रवा टाकला म्हणून वाटतही नाही, कारण हा आपण गरम पाण्याने, कोमट पाण्याने उंडा भिजवलेला आहे. तुम्ही सुद्धा कोमट पाण्याचाच वापर करत जा. भाज्यांना सुद्धा वरून पाणी टाकायचं काम पडलं तर कोमट किंवा गरम पाणी करून टाकत जा, जेणेकरून आपली कुकिंग डिस्टर्ब होणार नाही. तर इकडे मी तेल लावून आता याची पोळी लाटून घेते. तर पोळी लाटताना ना जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, अशी पोळी लाटायची आहे आपल्याला. तर मी इथे तुम्हाला 2 प्रकारच्या बट्ट्या बनवून दाखवणार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लेयर्स कशा पडतील दोन्हीही याच्या आपण स्टेप इथे बघणार आहोत. तर मी इथे एकासाठी पोळी लाटून घेतलेली आहे, आपल्याला दुसऱ्यासाठी सुद्धा पोळीच लाटायची आहे. तर पोळी लाटून घेतल्याच्या नंतर तेल लावायचं. तेल लावायला अजिबात कंजूसी करायची नाही. चारही बाजूला खूप छान असं तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण जी घडी घालणार आहोत एक साईडनं, त्यालासुद्धा आपल्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. आता दुसरीकडली सुद्धा घडी उचलायची आणि त्यालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. माझ्याच्याने पोळी थोडी जास्त मोठी केल्या गेली, त्यामुळे मला हे करता नाही आलं व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता यालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर फोल्ड करायचं आहे. आणि आता हे जे आहे ना हे असंच मुडपायचं आहे. तर मुडपल्याच्या नंतर ना याला मधातून थोडासा कट मारायचा आहे, कारण आपला जो उंडा आहे ना तो खूप मोठा घेतला गेलेला आहे. त्यानंतर ह्या जी कडा आहेत ना आत दाबून घ्यायच्या आहेत, पण दाबताना ना खूप हलक्या हाताने त्याला दाबायचं आहे, जास्त स्प्रेड नाही करायचं, जेणेकरून आपल्या जे लेयर्स पडलेले आहेत ना त्या दबल्या न जातील. तुम्ही बघू शकता मी थोडं जास्त दाबलं त्याला, पण तुम्हाला नाही जास्त दाबायचं आहे. तर असं करून करून फक्त त्याला वरून चिटकवायचं आहे. त्यामध्ये आतल्या ज्या लेयर्स आहेत ना त्या पडून अशा ढिल्या राहिल्या पाहिजे. तर आता मी तुम्हाला दुसरी पद्धत सांगते, जेणेकरून या पद्धतीने जर बट्ट्या बनवल्या ना तर हमखास तुमच्या बट्ट्यांना भरपूर अशा लेयर्स पडतील. ही खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
तर आपण पुन्हा एकदा एक पोळी तयार करून घेतली, त्याला सर्व बाजूनी तेल लावून घेतलं आणि फोल्ड करून घेतलेलं आहे. जर तुम्ही अशा प्रकारे जर batti बनवली ना, ही सगळ्यात सोपी पद्धत आहे बघा. तर याने भरपूर लेयर्स पडणारच पडणार आहेत. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे सर्व फोल्ड करून घेतलेलं आहे, जसं आपण पराठ्यासाठी करतो ना एखाद्या लेयर्सच्या तशा प्रकारे. तर हे सर्व मी असं करून घेतले. मधातून एक चाकूने कट करून घेते, कारण खूप मोठा आपला रोल झाला होता. आता यालासुद्धा तुम्ही वाफ दिली ना तरी भरपूर अशा लेयर्स तुमच्या पडतील. तर ही खूप सोपी ट्रिक आहे आणि जाता जाता ही तिसरी ट्रिकसुद्धा एकदा फॉलो करा. सगळेच करतात अशा प्रकारे, सगळेच जण बट्ट्या बनवतात. पण तुम्ही जर या तिन्हीपैकी कुठलीही एखादी स्टेप पद्धत वापरून बघा. तर इकडे आपले वरण ना बनवून तयार आहे बघा, उकळी आलेली आहे त्याला, सिंपल असं वरण तयार आहे. आता इकडे आपण बट्ट्याला वाफ देऊन घेऊ. बरेच जण पाण्यामध्ये उकडून घेतात, पण काय होते ना, पाण्यामध्ये उकडून घेतल्याच्या नंतर आपण जे त्यामध्ये मसाले वापरतो ना ते सर्व पाण्यामध्ये मिक्स होतात आणि बट्ट्यांना लागावं अशी चव काही लागत नाही. त्यामुळे ही पद्धत खूप सोपी आहे बघा. आपण बट्ट्या वाफून घ्यायच्या आहे, 9 ते 10, 10 ते 15 मिनटं या बट्ट्यांना वाफ देऊन घ्यायची आहे. तर मी इथे एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं होतं, त्यामध्ये लिंबाच्या फोडी टाकल्या, जेणेकरून आपलं पातेलं काळं होणार नाही, पडणार नाही. उकळीच्या पाण्याने नेहमी पांढरे पातेले काळे पडतात, त्यामुळे त्यामध्ये लिंबू वापरायचं, कधीच आपले पातेले काळे पडणार नाही. त्यानंतर मी इथे सर्व जे गोल करून घेतले होते ना ते इथे ठेवून घेतले बट्ट्यांचे. त्यानंतर एक जाड अशी कढई त्यावरती उबडी घालते, जेणेकरून त्याला छान अशी वाफ येईल. तर मी 15 मिनटे वाफ दिलं याला. त्यानंतर मी एकदा चेक केलं तर तुम्ही बघू शकता खाली अजिबात चिटकलेलं नाही, म्हणजे आपला जो उंडा आहे ना तो खूप छान वाफवलेला आहे. तर तुम्हाला मी एकदा एक कापून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, चाकूलाही अजिबात लागत नाही, याचा अर्थ खूप छान असं हे वाफवलं गेलेलं आहे आणि त्याच्या लेयर्ससुद्धा पडलेल्या आहेत. आता पहिल्या याच्या जरी तुम्हाला एवढ्या दिसत नसल्या तरी मी ही जी दुसरी पद्धत सांगितली होती ना त्याच्या तुम्ही बघू शकता किती छान अशा लेयर्स पडलेल्या आहेत. तर ही पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, अशा पद्धतीने एकदा नक्की बाटी बनवून बघा, तुमच्या भरपूर अशा लेयर्स पडतील. तर सर्व मी इथे कापून घेतलेले आहेत. आता आपण याला तळून घेऊ. इकडे पातेलं बघू शकता अजिबात असं काळं पडलेलं नाही, लिंबू टाकलं होतं त्यामुळे. आता आपण याला फ्राय करून घेऊ. तर तेल हलकंसं गरम व्हायला हवं, जास्त कडकडीत तेल गरम नाही करायचं, नाहीतर batti आपली आतून कच्ची राहील आणि वरून कडकडीत होऊन येईल. त्यामुळे हलकं कोमट तेलामध्येच आपल्याला ही batti टाकायची आहे आणि याला 10 ते 15 मिनटं खूप मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. तर मी इथे 5 ते 6 बट्ट्या जेवढ्या तेलात बुडतील एवढ्याच इथे वापर घेतलेल्या आहेत. एकाच याच्यात भरपूर बट्ट्या नाही टाकायच्या, नाहीतर काय होते ना, काही तळतात आणि काही कच्च्या राहतात. जेवढं तेल असेल ना तेवढ्या पुरत्याच बट्ट्या टाकायच्या. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे त्याला कलर आणला आणि लेयर्ससुद्धा भरपूर पडल्या. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे एकदा नक्की batti बनवून बघा. आता दुसऱ्या जे आपण बनवल्या होत्या ना त्यासुद्धा मी तेलामध्ये टाकून घेते. तर हे सुद्धा आपल्याला खूप मंद आचेवर तळायच्या आहेत. याच्यासुद्धा भरपूर अशा लेयर्स पडलेल्या आहेत. पण जे 2 नंबरची पद्धत सांगितली होती ना मी करायची गोल गोल रोल करून, तीच तुम्ही वापरा. त्याने भरपूर अशा लेयर्स पडतात आणि करायलाही खूप सोपी आहे. तर तुम्हीसुद्धा अशी एकदा नक्की dal batti बनवा. तर तुम्ही बघू शकता खूप कुरकुरीत आणि खायलाही खूप टेस्टी अशी झाली होती dal batti. तर मी आज तुमच्याशी दाळबाटीची रेसिपी शेअर केली होती. तर त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सोबतच त्याच्याबरोबर खायला असणारं वरण, कोणी कोणी दाळबाटीसोबत वांग्याची भाजी खाते ते सुद्धा मला सांगा. बरेच जण विदर्भामध्ये दाळबाटीसोबत वांग्याची भाजी खाणं पसंत करतात, म्हणजे ऑप्शनल आहे, पण वांग्याची भाजी असली तर खूप छान लागते यासोबत. नुसत्या वांग्याच्या भाजीसोबतसुद्धा कोणी कोणी dal batti खाते, कोणी ठेच्यासोबतसुद्धा dal batti खाते किंवा कोणी नुसतीसुद्धा खाते. ही vidarbha spicial dal batti तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र अजिबात जाऊ नका आणि व्हिडिओ नक्की बघत राहा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.